चला मग आज आपण तिळगुळाचे लाडू बनवूया. त्यासाठी घेतलं मी तीळ, गूळ, तूप, विलायची, काजू, बदाम आणि शेंगदाणे. आता मी कढई ठेवली, त्याच्यामध्ये तीळ टाकते आणि गरम करते. आता तीळ भाजून घेऊ. पहा आता तीळ झाले आपले गरम. बिचाऱ्या तिळाला किती गरम गरम करावं लागते. मग काय, आता शेंगदाणे टाकू कढईमध्ये. आता काय शेंगदाणे पण गरम करावं लागते. शेंगदाणे पण भाजल्या गेले मस्तपैकी. बिचाऱ्या काजू बदामला आता बारीक करावं लागते. बिचारे असे बारीक झाले आता तीळ, काजू बदाम. आता काय शेंगदाण्याचा नंबर. आता शेंगदाणे बारीक झाले माय. आता काय, आता तिळाला आणि शेंगदाण्याला बसणार चटके. त्याच्यामध्ये पडणार आता तूप कढईमध्ये. आता काय तूप पण गरम झालं. आता तिळाची आणि शेंगदाण्याची मावशी गूळ पडणार तुपामध्ये. बिचाऱ्या मावशीला आता गरम होईपर्यंत गरम करावं लागेल. आता काय तिळाची मावशी हळूहळू पाणी सोडते आता. आता काय तिळाच्या मावशीला बारीक व्हावंच लागलं. त्याच्यामध्ये टाकू आपण आता तीळ, नंतर शेंगदाणे, नंतर काजू बदाम. मग काय सगळ्यांना एकत्र केलं. आता काय गुळाच्या पाकात तिळाला आणि शेंगदाण्याला टाकलं. आता गुळाच्या सावलीत आपण तिळाचे आणि गुळाचे लाडू बांधून घेऊ. अगोदर काय लाडवाच्या बहिणीला तयार करू म्हणजे बर्फी.
आता काय बर्फीला तयार करू. लाडूची बहीण तयार. आता बर्फीच्या भावाला तयार करावं लागते, म्हणजेच लाडू. असा आपला लाडू झाले की भाऊ बहीण तयार तिळाचे लाडू. बघ, बर्फी आणि लाडू तयार. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, असं आमच्या विदर्भामध्ये म्हणतात. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. कसा वाटला व्हिडिओ सांगा.